मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा मूवी जो आहे रिलीज झालेला आहे आणि तुम्ही नक्कीच या चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनची वाट बघत असाल की या चित्रपटाची कमाई किती झालेली आहे किती नाही. तर मी नक्कीच या चित्रपटाच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनवरती व्हिडिओज जे आहेत ते बनवले असते, परंतु अपडेट येणं जे आहे ते बंद झालेलं आहे. नेमकं या चित्रपटाची कमाई किती झालेली आहे, चार ते पाच दिवस ओलांडलेले आहेत, तरीही सध्या तरी तेवढ्या काही अपडेट या चित्रपटाच्या कलेक्शनविषयी भेटत नाही आहेत. त्यामुळे मी व्हिडिओ जे आहे ते बनवत नाही बघा. माझ्याजवळ सध्या दोन दिवसाच्या कलेक्शनचे आकडे आहेत बघा, जे की मी तुम्हाला म्हटलं होतं की सांगेल म्हणून चित्रपटाची कमाई नेमकी किती झालेली आहे व किती नाही. तर वेगवेगळ्या साईट्सवरती वेगवेगळी कमाई जी आहे ते दाखवत आहे बघा. संजनीलिक साईटवरती जवळपास एक म्हणू शकतो की आपण एक नव्वद एक लाख रुपये या चित्रपटाची कमाई दाखवत आहे. तर दुसरी एक बॉक्स ऑफिस बिझनेस म्हणून साईट आहे, त्यावरती एक कोटी पंधरा लाख आणि आणखी एका विकिपीडियावरती एक कोटी वीस लाख रुपये या चित्रपटाची कमाई दाखवत आहे. हे टोटल जे आकडे आहेत दोन दिवसाचे आकडे आहेत, म्हणजे दोन दिवसामध्ये चित्रपटाने एक कोटींचा आकडा पार केलेला आहे असं आपण म्हणू शकतो, जे की एक प्रॉमिनंट खूप चांगली कमाई आहे मी असं म्हणेल. कारण की चित्रपट जो आहे हा महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर बऱ्यापैकी चांगल्या लेवलवरती रिलीज झालेला आहे बघा. जवळपास अडीचशेपेक्षा जास्त स्क्रीन्स या चित्रपटाला भेटलेल्या आहेत. त्यामुळं हा चित्रपट एक चांगलं कलेक्शन करेल असं मला तरी वाटतं. जेव्हा या चित्रपटाचे आणखी अपडेट येतील तेव्हा तर मी तुम्हाला सांगेलच, परंतु सध्या तरी दोन दिवसामध्ये एक कोटीच्या पुढे या मूवीची कमाई जी आहे ती केलेली आहे. फिक्स आकडा तर विकिपीडियावरती एक कोटी वीस लाखांचा दाखवत आहे बघा, परंतु आपण एक कोटीच्या पुढे या चित्रपटाने दोन दिवसामध्ये कमाई केलेली आहे सध्या असं तरी म्हणू शकतो. तर तुम्ही मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा मूवी बघितला आहे का नाही, आणि बघितला जर असेल तर नक्की तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मेन म्हणजे की या चित्रपटाचे बजेट राहिले बघा, तर बजेट जर सांगायला गेलं तर मला एका ठिकाणी अपडेट भेटलेलं आहे की या चित्रपटाचे बजेट पाच कोटी रुपये आहे आणि नक्कीच चान्सेस आहेत की हा चित्रपट त्याचे बजेट तर रिकवर करेल बघा. त्यामुळे हा चित्रपट फ्लॉप तरी होणार नाही आणि एक चांगलं कलेक्शन करेल असं मला तरी वाटतं. तुमच्या मते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.